मराठी. सविस्तर वृत्त असे की, गोसेगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेची दयनीय अवस्था ही केवळ दयनीय अवस्था नाही, तर शासनाच्या आणि लोकप्रतिनिधीच्या अपयशाचे मूर्त स्वरूप आहे. शाळेतील सर्व खोल्या मोडकळीस आलेल्या असून छतामधून पाणी गळते, भिंती तुटल्या आहे आणि मुलांना बसायला टेबल खुर्च्या तर दूरच, चटईसुद्धा मिळत नाही. शिक्षणाची मूलभूत सुविधा मिळणे हा मुलांचा मूलभूत हक्क आहे, पण इथे या सुविधेचा पुरता बोजवारा उडालेला आहे. पावसाळ्यात शाळा चालवणे अशक्य होऊन बसते आणि विद्यार्थी, शिक्षक अक्षरशः रस्त्यावर आले आहे. ही स्थिती केवळ अपघातवश नाही, तर जाणीवपूर्वक झालेली राजकीय आणि प्रशासकीय बेपर्वाई आहे. निवडणुकीच्या काळात गावात फिरत फिरत स्वप्न दाखवणारे सरपंच आणि पंचायत समिती सदस्य निवडून गेल्यानंतर या शाळेकडे पाठ फिरवतात. हेच ते त्यांचे खोटेपणा अधोरेखित करत या लोकप्रतिनिधींनी ग्रामस्थांना आणि पालकांना खोटी आश्वासने देत शाळेचे नाव वापरून मते मागितली. नवीन खोल्या उभारू, शाळेचे सुशोभीकरण करू, मुलांना सर्व सुविधा देऊ असे बोलून गावात विश्वास निर्माण केला. पण प्रत्यक्षात शाळेची स्थिती दिवसेंदिवस अधिकच खराब होत चालली आहे. ही केवळ विकासाच्या योजनेची पोकळ जाहिरात नाही, तर गोसेगावच्या मुलांच्या भविष्याशी खेळण्याचा गंभीर प्रकार आहे. शिक्षणाच्या नावाखाली मिळणारे अनुदान, निधी आणि योजना कागदावर मंजूर होतात, पण जमिनीवर मात्र केवळ उदासीनता, भ्रष्टाचार आणि ढिसाळ नियोजन दिसते. शिक्षकच यात अवस्थेमुळे हतबल झाले आहे आणि पालकांच्या शाळेवरील विश्वास उडाला आहे. अशा परिस्थितीत गावकऱ्यांनी गप्प बसणे म्हणजे अन्यायाला अप्रत्यक्ष पाठिंबा देण्यासारखे आहे.
गोसेगाव येथील जिल्हा परिषद शाळेत दैनंदिन अवस्था विद्यार्थ्यांची, त्यांना पाण्या पावसाचं आणि विचुघाटाचं झाडाखाली बसावं लागत आहे.
त्यामुळे आम्ही सर्व ग्रामस्थ, पालक, सामाजिक कार्यकर्ते यांच्यातर्फे शासन, प्रशासन आणि संबंधित लोकप्रतिनिधी यांच्या विरोधात जबाबदार धरत आहे.
गेल्या लोकसभेला आणि विधानसभेच्या अगोदर दोन खोल्या मंजूर झाल्या आहेत अशी चुकीची माहिती देऊन इथं नारळ फोडण्यात आलं होतं, तरीही ते काम अद्याप चालू झालेलं नाही.
ही समस्या केवळ एका गावाची नाही, तर ग्रामीण भागातील शासकीय शिक्षण व्यवस्थेतील गंजलेली यंत्रणा उघड करणारी आहे. जर तातडीने उपाययोजना करण्यात आल्या नाही, तर आम्हाला रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याशिवाय पर्याय राहणार नाही.
प्रशासनाला आणि यांना माझी विनंती आहे की या विद्यार्थ्यांची अशी जी दैन आहे तुम्ही थांबवावं.
आमच्या मुलांचं शिक्षण, त्यांचं भविष्य आणि आमचा विश्वास या तिन्ही गोष्टी धोक्यात घालण्याची जबाबदारी निश्चित झाली पाहिजे. जर हे वेळेत पूर्ण झालं नाही, तर मी बेमुदत उपोषण ग्रामपंचायत कार्यालय गोसेगाव येथे करणार आहे.
लवकरात लवकर या दोन खोल्या मंजूर झालेल्या आहेत, तिचं काम चालू करावं.
याची सर्व संबंधित ग्रामपंचायत अधिकारी व कार्यकारी लोकांनी नोंद घ्यावी. समाजसेवक ज्ञानेश्वर माऊली मोते, हसनाबाद, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
ही अशी दैनंदिन अवस्था आहे.
रिपोर्टर श्रीकृष्णा सपकाळ, MH 21 Jalna live Marathi.
विद्यार्थ्याला बसायला खोल्याच नाही.